टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
मुलाखती ज्या आहेत पदाधिकारी निवडीच्या त्या आज पार पडत आहेत आणि आपण पाहतो सकाळपासून खरं तर सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातल्या सगळ्याच तालुक्यांमधून कार्यकर्त्यांचा मोठा जत्था पाहायला मिळतोय आणि वेगवेगळ्या निवडी आहेत. त्यामध्ये विशेषतः तालुकाध्यक्ष असतील, वेगवेगळ्या सेल्सचे अध्यक्ष आहेत, जिल्हा कार्यकारिणी असेल आणि राज्यातल्या प्रदेश कार्यकारिणीच्या सगळ्याच पद्धतीच्या निवडणुका पदांसाठी या सर्व निवडी आज या ठिकाणी होत आहेत. आपल्यासोबत आहेत जिल्हाध्यक्ष उमेश पाटील. दादा, खरं तर जोरदार काम पाहायला मिळतं आहे, मोठी गर्दी आहे, कार्यकर्त्यांचा जथ्था मोठा येतो आहे. कशा पद्धतीचं आजचं सगळं एकंदरीतच निवडींचं एक सत्र आहे, काय सांगाल?
एक लक्षात घ्या, हा अजितदादांच्या नेतृत्वाचा करिश्मा आहे आणि हा सोलापूर जिल्हा आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातत्यानं पहिल्यापासून पवार कुटुंबियावर प्रेम करणारा फार मोठा मतदार आहे. माझ्याकडं जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यानंतर साधारण आता सव्वा महिना ते 1.5 महिना झालेला आहे आणि तालुका अध्यक्ष, जिल्ह्याची कार्यकारिणी, आमचे वेगवेगळे फ्रंटल विभाग आहेत, युवक, विद्यार्थी, महिला, अल्पसंख्याक सेल आहेत वेगवेगळे, कृषी विभाग आहे, त्यामध्ये उद्योग विभाग आहे, असे वेगवेगळे सेल आहेत. त्याच्याकरता म्हणून पदाधिकाऱ्यांच्या निवडीच्या करता मुलाखतीचा कार्यक्रम तालुकानिहाय आम्ही त्या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि आपल्याला लक्षात आलं असेल, ह्या एवढ्या हॉलमधली गर्दी नव्हे तर बाहेरची तुम्ही गर्दी बघा, तर 2-3 हजार कार्यकर्ते जिल्ह्यातून वेगवेगळ्या पदावर काम करण्याच्या करता आलेले आहेत आणि अजून काही येत आहेत. दिवसभरात चालणारा हा कार्यक्रम आहे, त्यामुळं या पक्षाकडचं आकर्षण आपल्याला जे आहे ते आपल्याला लक्षात येते. जबाबदारीच्या पदावर काम करण्याकरता एवढी मोठी गर्दी झालेली आहे. त्यामुळे निश्चितपणे ही कसोटी आहे की तालुक्याच्या अध्यक्षपदासाठी स्पर्धा आहे, जिल्हा कार्यकारिणीवर काम करण्यासाठी स्पर्धा आहे, परंतु आम्ही त्या ठिकाणी मेरिटवर आधारित त्या ठिकाणी निर्णय घेतोय. सर्व सहमती तिथल्या प्रमुख लोकांच्या बरोबर करून आम्ही निर्णय त्या ठिकाणी घेतोय. आणि आज मुलाखती झाल्या म्हणजे काही हा एवढ्यावर संपला विषय असं नाही, तर आणखी त्यानंतर काही जण राहिले असतील तर त्या ठिकाणी पुन्हाही येऊन भेटू शकतात. काही जणांच्या अडचणीमुळं काही तालुक्याची माणसं येऊ शकले नाहीत, त्यांनी तसं कळवलेलं आहे. परंतु निश्चितपणे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीमध्ये या सगळ्या उत्साहाचं प्रतिबिंब निवडणुकीच्या निकालामध्ये नक्की दिसेल. आपल्या हे पण लक्षात आलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक अनेक पक्षांपैकी एक पक्ष आहे, परंतु या पक्षाच्या करता जी वातावरण निर्मिती या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज झालेली पाहायला मिळते, त्याच्यातून पक्षाच्या करता काम करण्याच्या करता अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून फार मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांचे ओघ आमच्या पार्टीकडे आलेला दिसतोय.
खरं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा गड होता. मागच्या विधानसभेला एकही उमेदवार त्या अर्थाने निवडून आलेला नाही पार्टीचा म्हणून. ही मरगळ झटकण्यासाठी कशा पद्धतीनं प्लॅन्स आगामी काळामध्ये असणार आहेत? जिल्हा परिषदा लवकरच येऊ घातलेल्या आहेत, महापालिका, नगरपालिका आहेत, काय प्लॅन आपल्याला आखलेला आहे?
जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, नगरपालिकांच्याही निवडणुका आहेत. निवडणुका दर 5 वर्षांनी येतात. यावेळेला उशीर झालेला आहे, सगळीकडे प्रशासक आहे, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणं आणि त्याचबरोबर सर्वसामान्य मतदारांच्यामध्ये आमच्या पक्षाबद्दलचा विश्वास निर्माण करणं याच्याकरता आमचं प्राधान्य आहे. जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य माणसांचे अनेक प्रश्न आहेत, ते तहसील कार्यालयाशी निगडीत आहेत, पोलीस प्रशासनाशी निगडीत आहेत, आपल्या पुरवठा विभागाशी निगडीत आहेत, आरोग्य विभागाशी निगडीत आहेत, त्याचबरोबर मोजणीच्या संदर्भात आहेत, जमिनीचे वाद आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडं छोटे छोटे प्रश्न जे आहेत ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये पंचायत समिती गणनिहाय नागरिकांचा जनता दरबार असा कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी जाणार आहे. आणि या नागरिकांच्या जनता दरबारामध्ये सर्वसामान्य नागरिक त्यांचे तलाट्याकडचा प्रश्न असू द्या, ग्रामसेवकाकडचा असू द्या, तहसीलदारकडचा असू द्या, डेप्युटी इंजिनियरकडचा असू द्या, आरोग्य अधिकाऱ्याकडचा असू द्या, पुरवठा अधिकाऱ्याकडचा असू द्या, DDRकडचा असू द्या, निबंधकाकडचा असू द्या किंवा इरिगेशन विभागातल्या संबंधित अधिकाऱ्याकडे असू द्या, झेडपीच्या सीओकडे असू द्या, डेप्युटी सीओकडे असू द्या, BDOकडचा असू द्या, कुणाकडचाही प्रश्न जो प्रशासकीय पातळीवर त्याचं काम प्रलंबित राहिलेलं आहे आणि अनेक वर्ष त्याला त्यातनं न्याय मिळत नाही, असे नागरिक थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नावाने ते निवेदन देऊ शकतात आणि ते निवेदनांचं संकलन करण्याच्या करता आणि त्यांची गाराणी ऐकण्याकरता अजितदादांचा आणि तटकरे साहेबांचा प्रतिनिधी म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून मी त्या संबंधित गावापर्यंत जाणार आहे. जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जिल्हा परिषद गटनिहाय आहे तर बहुतेक ठिकाणी पंचायत समिती गणनिहाय असा मी माझा दौरा त्या ठिकाणी करणार आहे. आणि ते प्रश्न, त्यांचं जे निवेदन आहे थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडं ते पोच केलं जाणार आहे आणि अजितदादांच्याकडनं त्यांच्या सहीचं पत्र संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणजे सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना ते पत्र जाईल की अशा अशा नागरिकाचं एक निवेदन प्राप्त झालेलं आहे, त्या निवेदनामध्ये त्याचं निवेदन सोबत जोडलेलं आहे आणि त्यांनी जे काही त्या ठिकाणी निवेदनामध्ये त्याची व्यथा मांडलेली आहे ती सोडवण्याच्या करता आणि त्याला न्याय देण्याच्या करता आपल्या स्तरावरून योग्य ती कायदेशीर कारवाई करावी असं पत्र अजितदादांचं त्यांना जाईल आणि त्याची एक प्रत संबंधित अर्जदाराला सुद्धा त्या ठिकाणी जाणार आहे. याच्यातून थेट उपमुख्यमंत्र्याचं पत्र जिल्हाधिकाऱ्याला एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या कामाकरता ज्यावेळेला येतं त्यावेळेला निश्चितपणे त्या कामाच्या सोडवणुकीच्या करताचं जो वेग आहे तो निश्चितपणे वाढू शकतो आणि त्या माणसाला न्याय मिळू शकतो. आणि या पद्धतीनं या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाची कामं मार्गी लावण्याच्या करता प्रयत्न राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजूनही वेगवेगळे प्रश्न, इश्यूज आहेत, ते देखील आम्ही त्या ठिकाणी हातात घेऊन या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी काम करणार.
दादा, खरं तर तुम्ही खूप जोरदार कामाला सुरुवात केलेली आहे, काम करता आहात. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरती पक्षामध्ये जी कुठेतरी गटबाजी पाहायला मिळते, अगदी दोन प्रदेशाध्यक्ष आल्यानंतर दोन वेगवेगळे मेळावे झाले. काल सावळेश्वरमध्ये जो कार्यक्रम झाला, ग्रामीण भागामध्ये जो कार्यक्रम होता, मात्र त्या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्षांना निमंत्रण नव्हतं, मात्र शहराध्यक्षांना निमंत्रण होतं. कुठेतरी ही गटबाजीचा परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर कुठेतरी होऊ शकतो असं वाटतंय. काय काय एकंदरीत ऑब्झर्वेशन आहे?
हे पहा, राजकीय पक्षामध्ये गटबाजी ही प्रत्येक पक्षात असते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काही त्याला अपवाद नाही. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडीफार गटबाजी ही असते. त्याच्याबद्दल कुठलाच पक्ष असा दावा करू शकत नाही की आमच्या पक्षात गटबाजी अजिबात नाही, आमच्या गावात गटबाजी अजिबात नाही, आमच्या तालुक्यात गटबाजी नाही, असं कुठलाच पक्ष त्याला अपवाद नाही. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला सावळेश्वरचा, मी स्वतःच म्हटलं होतं की जिल्ह्यामध्ये काम करणारा, शहरात काम करणारा कुठेही जाऊन पक्ष वाढवण्यासाठी जर काम करत असेल तर त्या ठिकाणी त्याचं स्वागतच आहे. आपल्याला आपल्या स्तरावर काम करण्याच्या करता त्या ठिकाणी कुठल्याही व्यासपीठाची मर्यादा नाही. आणि मला जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांना बोलवावं वाटतं ते बोलवतात. आता माझ्या तालुक्यामध्ये मी माझ्या पद्धतीनं काम करत असतो, अनेक वेगवेगळे लोक त्यांच्या पद्धतीनं काम करतात. शेवटी निवडणुकीच्या निकालातून लोकांचा कुणावर विश्वास आहे हे त्याच्यातून दिसतं आणि यापूर्वीसुद्धा ते दिसून आलेलं आहे आणि भविष्यातही ते दिसेल.
शेवटचा प्रश्न, मागील दौऱ्यामध्ये आपल्या गाडीवर आमदारकीचा लोगो असल्याच्या चर्चा झाल्या, त्यावरून आरोप प्रत्यारोप देखील झाल्याचं पाहायला मिळालं. काय नक्की तथ्य होतं? आपण हे सातत्याने आमदारकीचा लोगो लावून फिरत होतात की काय तथ्य आहे त्यामध्ये?
आमदार असल्याचा ते लोगो जो होता तो ते स्टिकर नव्हतं, तर ते एक डिटॅचेबल प्लेट होती ती. आणि ज्या वेळेला आमदार गाडीमध्ये माझ्या असायचे त्यावेळेला ती प्लेट लावली जायची. आणि या संदर्भामध्ये आपल्याला कल्पना आहे की सातत्यानं माझ्याबरोबर गाडीमध्ये आमदार असतात आणि ते बरोबर असल्यानंतर ती प्लेट त्या ठिकाणी लावली जायची. परंतु त्यावेळेला ती अनावधानानं आमच्या वाहन चालकाकडून ती तशीच राहिली. ज्या वेळेला आमदार नव्हते त्यावेळेला ती प्लेट तशीच राहिली आणि त्याच्यामुळे ती चूकच झालेली आहे. ती आता आम्ही दुरुस्त केलेली आहे. आमदार जेव्हा गाडीमध्ये असतील त्यावेळेला ती प्लेट लावली तर साहजिक आहे, आमदार नसताना ती लावली नाही पाहिजे, ते बेकायदेशीर आहे हे मला मान्य आहे.
तर हे होते उमेश पाटील. आणि आगामी कालावधीमध्ये जिल्हा परिषद असतील, महापालिका असतील, नगरपंचायत असतील, सर्वांसाठी जोरदार तयारी जी आहे ते त्यांच्याकडून पक्ष संघटनेच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळतं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.